राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कुटुंब प्रबोधन विषयक कार्यक्रम संपन्न. नागोठणे रोशन पदकी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नागोठणे यांच्यातर्फे शनिवार दिनांक 19 जुलै रोजी श्री गणपती, श्री राधाकृष्ण, श्री साईबाबा मंदिर, गवळआळी, नागोठणे येथे रात्री ठीक 9 वाजता कुटुंब प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. युवा पिढी, माता भगिनी, पुरुष मंडळी आणि संपूर्ण कुटुंब यांना मार्गदर्शन करून कौटुंबिक आदर्श निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कुटुंब प्रबोधन गतविधी कोकण प्रांत वक्ते श्री व सौ विजयराव शिंदे आणि इतर मान्यवर प्रबोधनासाठी उपस्थित होते. कुटुंब प्रबोधन या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश सामाजिक संतुलन राखणे हे होते. आज प्रामुख्याने समाजात कुटुंब प्रबोधनाची नितांत आवश्यकता आहे हे जाणून कायम धर्म जागरणाच्या हेतूने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करीत असते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश घाग यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात कुमार मंथन घाग यांच्या संघाच्या गीताने झाली. या कार्यक्रमासाठी नागोठणे ग्रामपंचायत माजी सरपंच विलासदादा चौलकर, प्रफुल्ल नागोठाणेकर, गणेश घाग, धनराज उमाळे, विजय नागोठाणेकर, ग्रामपंचायत सदस्या ज्योती राऊत, कल्याणी घाग, नेहा घाग, मनीषा गुप्ते, दीपिका सुर्वे, साक्षी वाजे, सुदेश सुर्वे, कैलास परदेशी, नामदेव चितळकर, रायगड भूषण पुरस्कार प्राप्त शाहीर अशोक शेठ भंडारे, केतन नांदगावकर, विवेक करडे, अमित पवार, सुधीर वाघमारे, सागर सुकाळे, अमोघ विळेकर, गणेश नेरपागर, समाजातील सर्व जबाबदार सुजाण नागरिक, प्रमुख कुटुंब प्रमुख अथवा कुटुंबातील घटक म्हणून आणि समाजाचे प्रतिनिधी म्हणून संपूर्ण युवक युवती, तरुण नागरिक, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, विद्यार्थी, पत्रकार, राजकीय तसेच प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.